जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कन्व्हर्टेड यादी बघा पब्लिश होताच जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जे आतुरतेने बघा वाट बघत आहे, तर त्या संदर्भात चालू आठवड्यामध्ये जे संपूर्ण जे काही उर्वरित जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, तर त्या संदर्भात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे पत्र बघा इश्यू झाला होणार आहे. तर आतापर्यंत जिल्हा परिषद बुलढाणा, धाराशिव, गोंदिया, सांगली तसंच बघा जे काही मनपा बृहन्मुंबई आहे, तर त्या संदर्भात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे पत्र हे सध्या बघा इश्यू झाले आहे. तर जवळपास ह्या चालू आठवड्यामध्ये बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या बघा होणार आहे. तर आजच्या दिवसाला सध्या जे महत्त्वाची जिल्हा परिषद आहे तर ते जिल्हा परिषदमध्ये यवतमाळ जिल्हा परिषद, तर यवतमाळ जिल्हा परिषदचं देखील बघा पत्र इश्यू करण्यात आलं आहे आजच्या दिवसाला दोन सात दोन हजार चोवीसला. तर ह्याच्यामध्ये ज्या सूचना देण्यात आल्या आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात, तर यवतमाळ जिल्हा परिषदमध्ये ज्या सध्या बघा शिफारस झालेले जे उमेदवार आहे, तर ते शिफारस झालेले उमेदवार नेमके किती आहे, तर त्या संदर्भात बघा जे मराठी माध्यम संदर्भात एक ते चारसाठी एकोणतीस उमेदवारांची शिफारस झाली, सहा ते आठ भाषा विषयासाठी दहा उमेदवारांची शिफारस झाली, सहा ते आठ गणित विज्ञानसाठी बघा चौपन्न उमेदवारांची शिफारस झाली आणि उर्दू माध्यमाची एक अशी बघा जवळपास जे काही तर ह्या ठिकाणी जे टोटल जे देण्यात आलेली आहे तर ती म्हणजे एकूण मराठी माध्यमाची त्र्याण्णव, उर्दू माध्यमाचा एक असे बघा गुणवत्ता यादी सध्या इथं जी काही शिफारस झालेली आहे तर ती इथं सध्या संख्याही देण्यात आलेली आहे. तर जवळपास जे गुणवत्ता यादीतील संबंधित जे उमेदवार आहे तर त्यांचं बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जी डेट आहे तर ती डेट म्हणजे इथं आठ आणि नऊ तारीख, म्हणजे आठ संबंधित बघा आठ तारीख आहे आठ सात दोन हजार चोवीस आणि दुसरी जी तारीख आहे ती नऊ सात दोन हजार चोवीस असं दोन दिवसाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते ठेवण्यात आलं आहे. तर जवळपास एक ते सत्तेचाळीस गुणवत्ता यादीतील उमेदवारांचं आठ तारखेला होणार आहे आणि त्याच्या पुढे जे आहे आणि प्लस उर्दू माध्यमाचे तर त्यांचं नऊ तारखेला बघा होणार आहे. सकाळी अकरा वाजेपासून सुरुवात होणार आहे. तर संबंधित जिल्हा परिषदमध्ये जे सध्या बघा कागदपत्र असेल तर ते कागदपत्र ओरिजिनल तुम्हाला संबंधित जिल्हा परिषदला घेऊन जायचं आहे, ज्यांची शिफारस जिल्हा परिषद यवतमाळमध्ये बघा झाली आहे अशा उमेदवारांनी. तर हे महत्त्वाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात पत्र होतं. तर जे काही डॉक्युमेंट संदर्भात इथं बघा डॉक्युमेंटची देखील माहिती दिली आहे. यापुढेही आपण डॉक्युमेंट कोणकोणती लागणार आहे तर त्याचा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघा अपलोड केलेला आहे, तो एकदा व्यवस्थित बघा, म्हणजे डॉक्युमेंट संदर्भात तुम्हाला सविस्तर बघा कल्पना ह्या ठिकाणी बघा येईल. तर अशी ही जिल्हा परिषद यवतमाळ संदर्भात जी काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात हे महत्त्वाची अपडेट होती. तर ह्याच्यामध्ये सध्या तुमचे जे डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट सो प्रमाणपत्र जे केलं होतं तर त्याच्या आधारावर जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी बघा होत असतं. म्हणजे सो प्रमाणपत्र करत असताना तुम्ही जी शैक्षणिक माहिती असेल, व्यावसायिक माहिती असेल, तसंच पात्रतेसंदर्भात माहिती असेल, जात प्रवर्गासंदर्भात माहिती असेल तर त्या संपूर्ण जे काही प्रमाणपत्र असेल तर ते त्या ठिकाणी ओरिजिनल आणि त्यांचा जो झेरॉक्स सेट असेल अटेस्टेड करून तर तो संबंधित जिल्हा परिषदला सध्या घेऊन जायचं आहे. तर सो प्रमाणपत्राची प्रत महत्त्वाची आहे. त्यानंतर बघा शाळा महाविद्यालय सोडल्याचं प्रमाणपत्र मागितलं आहे. त्यानंतर जी टेट परीक्षा झाली होती तर त्या टेट परीक्षेसंदर्भात बघा महत्त्वाचं जे गुणपत्रक असेल ते प्रमाणपत्र. त्यानंतर शैक्षणिक अर्हतेसंदर्भात दहावी, बारावी, पदवीधर आणि पदव्युत्तर तुमचं जे शिक्षण बघा झालं असेल तर त्या संबंधित प्रमाणपत्र, गुणपत्र. त्यानंतर व्यावसायिक अर्हता म्हणजे पहिली ते पाचवीकरिता महत्त्वाची जी व्यावसायिक अर्हता आहे तर ती शिक्षणशास्त्र पदविका अर्थात जे डी एड असेल किंवा बघा डी एल एड असेल किंवा डी टी एड असेल तर हे संबंधित जे काही प्रमाणपत्र आणि गुणपत्रक तर ते आवश्यक असणार आहे. तसं व्यावसायिक जे काही शिक्षणशास्त्र पदविका म्हणजे बी एड पदविका असेल तर ती पदविका स संदर्भात तुम्ही तिथं नमूद केलं असेल तर ते प्रमाणपत्र. एकंदरीत तुमचे शैक्षणिक आणि व्यावसायिक जे प्रमाणपत्र आहे गुणपत्रक तर ते संपूर्ण सध्या बघा इथं लागणार आहे. तसंच वयाचा दाखल्यासंदर्भात बघा जन्माचा दाखला किंवा मग शाळा सोडल्याचा दाखला किंवा मग आपल्याकडे दहावीचं जे काही प्रमाणपत्र आहे पासिंग सर्टिफिकेट संदर्भात पासिंग गुणपत्रक असतं प्रमाणपत्र तर ते देखील चालून जाईल. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र आहे, या ठिकाणी अधिवास प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर जे बघा आठशे पासष्ट म्हणजे जे कर्नाटक महाराष्ट्र सीमेतील जी गावं आहे आठशे पासष्ट तर त्या गावात जर रहिवासी असेल तर त्यांना तसं बघा उपजिल्हा अधिकारी यांच्या संदर्भात प्रमाणपत्र त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर छोटे कुटुंब असल्यासंदर्भात जे प्रमाणपत्र आहे एकूण तीन प्रमाणपत्र आहे तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला ते अवेलेबल आहे. तेथे जाऊन तुम्ही त्यांची प्रिंट करा ए फोर साईजवरती आणि त्याच्यावरती संपूर्ण जी काही डिटेल्स असेल लहान कुटुंब संदर्भात सेल्फ डिक्लेरेशन असेल आणि महत्त्वाचे जे काही तीन सध्या बघा प्रमाणपत्र तुम्हाला भरून हे घेऊन जायचं आहे. त्यानंतर नावात जर बदल असेल तर तसा बदल संदर्भात प्रमाणपत्र तुम्ही ते बनवू शकतात. त्यानंतर बघा या ठिकाणी ओळखपत्र संदर्भात Aadhaar card, driving licence, PAN card हे आपल्याकडे असतं, ह्याच्यापैकी कोणतंही एक घेऊन जायचं आहे. तर इथं जे काही देण्यात आलं आहे तर मूळ दस्तावेज म्हणजे जे संपूर्ण जे असेल तर ते ओरिजिनल पाहिजे आणि ओरिजिनल संदर्भात ह्या ठिकाणी जे छायांकित प्रती आहे तर त्या छायांकित प्रतीचं इथं बघा दोन जे काही सध्या संच सध्या बघा प्रतीचं जे काही दोन आहे तर ते इथं मागवलेलं आहे आणि पासपोर्ट साईज फोटो न चुकता तुम्ही घेऊन जायचं आहे. काही उमेदवार सध्या पासपोर्ट साईज फोटो बघा विसरून जात आहे, तर आताच तुम्हाला संधी आहे, पासपोर्ट साईज फोटो तुमच्याकडे नसेल तर आताच तुम्ही काढून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुमच्याकडनं धावपळही होणार नाही. तर अशी ही महत्त्वाची संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन सध्या तुम्हाला जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट देण्यात आली आहे आठ तारीख आणि नऊ तारीख, तर ह्या दोन दिवसामध्ये संबंधित गुणवत्तेचं जे काही अनुक्रमांक आहे तर तो एकदा चेक करायचा आहे आणि त्या संदर्भात तसं तुम्ही उपस्थित हे राहायचं. तर असं हे महत्त्वाचं सध्या जिल्हा परिषद यवतमाळ संदर्भात हे अपडेट होती. लेटेस्ट अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही पी डी एफ असेल ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल द गुरुजी नावाने आहे, लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तेथे तुम्हाला मिळून जाईल. तर भेटूया पुन्हा एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. उर्वरित ज्या काही जिल्हा परिषद आस्थापना असेल तर त्यांचं देखील बघा लवकरात लवकर पत्र चालू आठवड्यामध्ये सध्या इश्यू होईल, जसं आलं तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर भेटू आपण नंतर पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.